सद्गुरू आदिवासी आश्रम शाळेचे मुख्याध्यापक श्री Gangadhar dasu jadhav हे पंचवीस वर्षे सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. त्यांचा सेवा गौरव सत्कार सोहळा संस्था व शाळेच्या वतीने करण्यात आला. चला तर पाहूया Samata Marathi network चॅनलवरती.
जाधव सरांनी आमच्या संस्थेसाठी खूप काही चांगलं काम केलेलं आहे आणि जाधव सर सारखा हिरा आम्हाला फक्त बाबांनी, गुरुनाथराव भाई गुरुनाथराव कुर्डे साहेबांनी वाडी तंड्याच्या शाळावर होते जाधव सर, त्यावेळेस पहिल्यांदा आम्हाला जेव्हा शाळा मिळाली नव्याण्णवला, त्यावेळेस बाबांनी आम्हाला पहिले सांगितले की बुवा हे माणूस चांगला प्रामाणिक आणि इमानदार आहे, हुशार आहे, सगळी शाळा सांभाळू शकते, याला मुख्याध्यापक कर, असे त्यांनी सांगितल्याबरोबर त्यांनी आपण मुख्याध्यापकची ऑर्डर दिली आणि त्यांनी आपलं पूर्ण वचन पूर्ण केलं. जसं बाबांनी सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी इमानदारीने आपली शाळा वाढवली. दरवर्षी प्रतिवर्षी दरवर्षी एक एक वर्ग वाढत गेला, सातवी पर्यंत वाढली. नंतर आठवीला दुसरे शिक्षक आले, वर्गवाढ झाली, दुसरे headmaster झाले, परंतु तरी पण वरचे आणि इकडचं प्रशासकीय काम सर्व आमचे जाधव सर स्वतः करत होते. आपल्या घरच्यासारख्या संस्थेचं काम पाहत होते. रात्री बेरात्री एखादे दिवस आधी सुरुवातीला आम्ही दोघं जाव, दोघं मिळून किनवटला जाव, अप्रोचचे काही काम असले तर आम्ही लॉजवर थांबाव, राईस प्लेट खाव, प्रत्येक आम्ही दोघं मिळून काम करावं. सुरुवातीला आमच्याकडे एवढा स्टाफ नव्हता, सुरुवातीला फार कमी लोक होते, दोन चार लोक होते. त्याचं अप्रोच कसं काढायचं माहिती नाही, त्या ऑफिसला बोलायचं कसं माहिती नाही. सगळे सेवक आम्ही दोन आणि जाधव सर तंड्याच्या शाळेवरून आले, वाडी तंड्याच्या शाळेवर आले, काही अनुभव नव्हता, मला तर काहीच अनुभव नव्हता प्रशासनाचा. तरी पण आम्ही दोघं काम करत गेलो, अधिकारी लोक आम्हाला सहकार्य करत गेले, सांगत गेले. चांगले लोक होते पूर्वी, अधिकारी प्रकल्प अधिकारी असो, विस्तार अधिकारी असो, पूर्वी हे चांगले लोक असत, आम्हाला मदत करत होते वेळोवेळी. आणि आमचे सगळे काम बघून आम्हाला शिक्षकही चांगले मिळाले. बरेचसे शिक्षक शाळा सोडून गेले, जिथे होते. पपुलवाड गुरुजीची मुलगी होती, पपुलवाडबाई होती, बरेचसे लोक शाळा सोडून गेले. बरेचसे जे आहेत आमचे ते जुने लोक आहेत, आमचे सर्व हे कार्यकर्ते म्हणून काम केलेले आहेत आणि सहकारी आहेत, कार्यकर्ते आहेत आणि कर्मचारी सुद्धा आहेत. असा सर्व रोल त्यांनी आमचे बिल्डिंग बांधताना स्वतः काम करून पाणी टाकून पाण्याचे सुद्धा पैसे संस्थेचे वाचवले. काही एवढ्या कर्मचाऱ्यांनी, सेवकांनी असो, काही कर्मचाऱ्यांना असो. आणि जाधव सरने तर प्रशासनाचे सर्व काम, अमरावतीपर्यंत काम, सर्व प्रशासनाचं काम एमानीद्वारे काम करत होते. आणि इकडे येऊन शाळेवर सुद्धा सगळे प्रामाणिकपणे आपल्या सगळ्याला नियोजन द्यायचे, नियोजन करायचे. अनेक जण काही ऐकत होते, काही ऐकत नव्हते. लहान मी शिवाय द्याव, रागात आलं तर शिवाय द्याव, पण त्यांनी कधी आतापर्यंत सव्वीस वर्षामध्ये एकही गोष्ट मला पलटून बोलली नाही.
हे अडचणी आल्या तर आम्हाला लहान भाऊ या नात्याने संस्थेला त्यांनी हक्कानं मदत आम्ही त्यांची घेऊ शकतो आणि त्यांनी आम्हाला मदत केली पाहिजे असं मी आजच्या दिवशी एवढं बोलतो आणि दोन गोष्टी सांगतो.
असे तुम्ही कार्य केलेले आहेत. तुमचा निरोप समारंभ आहे म्हणून मला काही वाटत नाही, तुम्ही आपलेच आहात असं मी सगळ्यांना विनंती करते. आपले जाधव सर आपल्यातच राहणारे आहेत आणि आपल्या हाकेला धावून पहिलेच्या सारखंच येणार आहेत. जेव्हा पहिले जसं काम करत होते तेव्हा तसंच आपल्याला हाकेला धावून येतातच असं मी जाहीर करते. आणि त्यांना पुढील आरोग्य चांगलं राहो, चांगली तब्येत राहो, त्यांच्या ताई जाधव ताई यांची पण तब्येत चांगली राहो, त्यांच्या मुलांचे चांगले शिक्षण अधिकारी हो. एक मुलगा झाला वाटतं, शिक्षक झाला, हां, असंच सगळेच कुटुंब चांगलं राहो एवढीच मी सदिच्छा करते आणि त्यांना शुभेच्छा देते. माझे दोन शब्द संपवते.
त्या सेवापूर्तीचा कार्यक्रम आहे. जाधव सरांबद्दल बोलायचं झालं तर जाधव सर म्हणजे हे एक आदर्श मुख्याध्यापक आहेत. त्यांनी सव्वीस वर्ष सेवा ही तन मन धनाने केलेली आहे. त्यांनी सर्व्हिस म्हणून केलेली नसून त्यांनी तळमळीनं एकदम आपलं कर्तव्य म्हणून काम केलेलं आहे. त्यांनी आम्हाला सर्व कर्मचाऱ्यांना अडचणी आणून दिल्या नाही. त्यांनी आदिवासी आश्रमशाळेचं मुख्याध्यापक होणं हे काय सोपं काम नाही, हे खूप केलेलं आहे. त्यांनी चांगल्या प्रकारे आतापर्यंत काम केलेलं आहे आणि त्यांना आवड आहे शेतीची, शेती पण त्यांनी केलेली आहे आणि कुटुंबाचे सुद्धा ते आदर्श कुटुंब प्रमुख आहेत. त्या चांगल्या पद्धतीनं जगतील.
किनवटला आमचा ऑफिस आहे, आदिवासी ऑफिस. त्यानंतर अमरावती ऑफिसचे जे जाधव मुख्याध्यापकापासून तर क्लास फोर कर्मचाऱ्यांपर्यंत जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण जनरल शाळेसारखी शाळा नाहीच ही. आम्हाला कसं कसं तोंड द्यावं लागतं. आणि पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देते. त्यांचं आयुष्य आरोग्यदायी जावं आणि त्यांचं चांगल्या प्रकारे त्यांना आरोग्य लाभावं या ठिकाणी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय.
यांच्यापेक्षा यांची परिस्थिती वाईट होती लमानी समाजाची. आणि म्हणून केशवराव साहेबांनी तांड्यावर शाळा काढल्या. आम्हाला बजावलं तर वीस तांड्यावर शाळा आहेत आमच्या, वीस तांड्यावर. त्या एका तांड्यावर शाळेपैकी ते जाधव साहेब गुरुजी होते. तिथून त्यांनी इथे आणलं त्याला headmaster म्हणून, आणि त्यामुळं अनुभव चांगला आला आणि त्यांनी या शाळेचं काम इमाने इतबार केलं.
खरे आमचे आदिवासी हेच आहेत. तर या आदिवासीचं काम आदिवासीच्या एका माणसानं, व्यक्तीनं अत्यंत इमाने इतबारे केलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानणं खरोखर माझं कर्तव्य आहे. मला माहीत आहे की बघितल्याबरोबर त्याच्या मास्तर नेमणूक झाली त्यावेळी बघितल्यावर ओळखले, आमचा माणूस आहे, आमचा माणूस आहे, कामाचा माणूस आहे आणि खरोखर कामाचा माणूस निघाला आणि म्हणून आपण एवढा मोठा त्याचा सत्कार करतो. त्याला कारणच आहे, माणसाजवळ विज्ञान असेल, ज्ञान असेल, परंतु त्या ज्ञानाची ज्ञानाचा फायदा जर तुमच्या जनतेला होत असेल तर त्या ज्ञानाचा काय उपयोग आहे? आणि त्या ज्ञानाचा उपयोग करून देण्याचं काम जाधव गुरुजींनी केलं आहे. आपल्या ज्ञानाचा, आपल्या माहितीचा फायदा संस्थेला करून दिला. त्या आधी
माजी जिल्हा परिषद सदस्य संजीवनीताई कोरडे मॅडम व तसं व्यासपीठ. जाधव सराबद्दल काय बोलायचं ते आम्ही काही बोलू शकत नाही, परंतु एक दोन गोष्टी सांगतो. जाधव सराचं जीवन म्हणजे अतिशय खडतर. अगोदर आमच्या अनिताताई वहिनीने त्यांना शिक्षणासाठी स्वतः मोलमजुरी करून त्यांचं डीएड केलं आणि आता कुठंतरी चांगलं वैभव निर्माण झाले. आता तुम्ही जाधव सर आणि वहिनी दोघांनी कुठंतरी फिरून समाधान राहा. आणि मुलांना एवढीच विनंती आहे की त्यांना वैयक्तिक त्रास देऊ नये, कारण का खूप संघर्षमय परिस्थितीमधून इथवर आलेले आहेत त्यांनी. आज जीवन त्यांचं सुखमय आरोग्यदायी जाओ, इथून पुढे सुख समाधानाने राहो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि त्यांनी जे शाळेबद्दल, कर्मचाऱ्याबद्दल आत्मीयता, प्रेम हे खूप दिलेलं आहे त्यांनी. आता त्याला सांगायचं म्हणजे आम्ही काही सांगू शकत नाही, त्याच्यामुळं एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
भाई गुरुनाथराव कोरडे साहेबांनी मला आश्रमशाळेमध्ये प्रथम मुख्याध्यापक म्हणून साहेबाला सांगून मुख्याध्यापक पद स्वीकारायला दिले. साडे सव्वीस सव्वीस वर्ष सहा महिने सेवा करण्यास संधी दिली आणि माझे सहकारी सर्व स्टाफ आणि संस्थेचे सर्व पदाधिकारी सर्वांनी आणि आमच्या साहेबांनी आमच्या साहेबांनी एवढं मार्गदर्शन केलं की मला पहिले जनरल शाळेची माहिती होती, आश्रम शाळेची माहिती होती, तर साहेबांनी वेळोवेळी मार्गदर्शन जे शिकलो मी ते इथे आश्रमशाळेमध्ये येऊन शिकलो. आणि अडी अडचणीला काही अडचणी पडल्या तर बाबाकडे जायचं. बाबांनी मला केव्हाही बी कोण्याही टाईमला गेलं बैठकीमध्ये कसं काय आल्या गुरुजी, गुरुजीशिवाय बोलत नाही, एवढे वडिलासारखे त्यांनी मला भरपूर सहकार्य केले. आणि दत्त साहेबांचे तर मला एवढे आठवणी येतात की बोलावेशी वाटते. मला भरपूर सहकार्य म्हणजे काय मार्गदर्शन मला जे जे ऑफिसचे कामं, फायली, कोणते अप्रुव्हलचे सगळे माझ्यावर घरातल्या कुटुंबासारखे सहकारी म्हणून समजून मला एवढे पद दिले त्यांनी, त्याचे उपकार मला भरपूर आहेत. आणि ह्यापुढे सुद्धा साहेबांचे आणि मॅडमचे मला आशीर्वाद राहो. मी याच्या पुढे सुद्धा जेव्हाही मॅडम तुम्ही जे बोललात हे मला आता मान्य आहे. एवढे बोलून मी दोन शब्द.